नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं Samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. kandhar taluka तालुक्यातील मौजे हळदा या गावामध्ये एका व्यक्तीने काही महिन्यापूर्वीच अर्ज केला होता घरकुल योजनेसाठी, परंतु दोन तीन दिवसापूर्वीच ग्रामपंचायत हळदा याने चक्क त्यांना मयत दाखवून घरकुल योजनेमधून त्यांना वगळण्यात आल्याचे आज उघडकीस झालेले आहे. त्यासोबतच कंधार पंचायत समितीला एका दिवसा एका दिवसामध्ये दोनशे सोळा अर्ज माहितीच्या अधिकाराखाली प्राप्त झाल्याचेही उघडकीस झालेले आहे. चला तर आपण सविस्तर वृत्तांत जाणूयात.
एक नागरिक आहे, माझं नाव आहे, पूर्ण नाव हनुमंत रंगोजी शिंदे. मी घरकुलासाठी नाव दिले होते, कागदपत्र डॉक्युमेंट पुरा दिला होता. नंतर त्याने ते हे समजलं आम्हाला की तुमचं मयत आहे म्हणून आमचा त्याने ते कागद फेल केले. नंतर आता मी पंचायत समितीमध्ये आलो, माझं मयत केलेलं हे मला दाखविणे आणि माझ्या घरासाठी लाभ द्यावा हे विचारपूस करण्यासाठी मी आलो इथं. जे मयत दाखले त्यांच्यावर म्हणजे तात्काळ कारवाई करावी.
मी दिगंबर शिवाजी शिंदे, हळदा येथील एक सर्वसामान्य कुटुंबातला नागरिक आहे. सतरा सप्टेंबर रोजी आमच्या गावात ग्रामपंचायतमध्ये थोडाफार वाद झाला. लोकप्रतिनिधी एक दादागिरी स्वरूपाची भाषा करत होते. त्यानिमित्त आम्ही पंचायत समिती खंदार येथे अठरा तारखेला येऊन एक माहितीच्या अधिकाराखाली निवेदन दिले. तर असं हळदा ग्रामपंचायतचा एवढा उपक्रम मोठा केला आहे की त्यांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा अशी एक ग्रामपंचायत आहे त्यांच्या विरोधात दोनशे सतरा माहितीचे अधिकार चे अर्ज पंचायत समिती खंदार कार्यालयाला आलेले आहेत. तरी पण पंचायत समिती कार्यालय आता याच्यावर तोंडावर बोट ठेवून बघायची भूमिका घेत आहे. तर याने लवकरात लवकर कारवाई नाही केले, ज्या लोकांनी माहिती मागितली त्याला उत्तर नाही दिले तर आम्ही एक सर्वला सर्व लोक एक पाचशे लोकांच्या कलेक्टर सी ओ मॅडमकडे जाऊन उपोषणाला बसण्याचं निवेदन देण्यासाठी आज आलेलो आहोत. तरी पण या पंचायत समिती कार्यालयाने दखल घ्यावे आणि जे माहिती मागलेत लवकरात लवकर यायला माहिती देऊन सहकार्य करावे. आणि मी एवढीच विनंती करतो की आता हळदा गावात सगळं मीडिया लोकशाहीचा एक आधारस्तंभ मानणारा आमचा मीडिया वर्ग आम्हाला सहकार्य करत आहेत, याच्यात त्यांनी लक्ष घालून पुढील कारवाई जनतेसमोर भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करावा ही त्यांना मी नम्र विनंती करतो.
हळदा गावचे एकाच गावचे दोनशे सतरा एकाच दिवशी कंधारच्या पंचायत समितीला अर्ज आलेले आहेत का?
हा हो सर, एकाच दिवशी आले आहेत, एकाच गाड्यात आले आहेत, जवळपास दहा जिपा भरून आलत्या. हे कुठंतरी एक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. हे भ्रष्टाचार खुला होण्यासाठी एक जनखोल आवाज, एक दोन माणूस एकूण एकाच्या विरोधात येऊ शकते, पण हे एक उठाव आहे, अन्याय विरोधाचा उठाव आहे. मोठ्या भ्रष्टाचाराला कुठंतरी आळा बसाव ह्या दृष्टिकोनातून एवढं जनसमूह एक झालेला आहे. तरी पण आपण कठोर कारवाई करावं प्रशासनाला, एवढीच आमची हात जोडून विनंती आहे.
यासोबतच या माहितीच्या अधिकारामधून कोणती नेमकी माहिती मागितलेली आहे?
गावात जे जे विकास झालेत कागदपत्री पंचवीस पंधरा असो, एम आर जी एस असो या घनकचरा असो, घंटागाडी असो, याच्यात कुठलीच कागदपत्रे परस्पर बिल घरकुल योजना घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे.
घरकुल योजना
आणि हे आमचे दोन व्यक्ती आहेत, त्याला ते हनुमंत रंगोजी शिंदेला तर असं पंचायत आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून एक पत्र आलं आहे की ते मयतच आहेत, तर यांना पूर्ण खंदार फिरलेले आहेत, याला मयत असं घोषित केलं आहे आमच्या ग्रामपंचायतनं. हे आज घडीला पंचायत समितीमध्ये जिवंत फिरायले दिसालेत, यासाठी आम्ही इथं न्याय मागाल.
त्यानं त्यानं कोणता अर्ज केला होता बघा, घरकुल होता का विहीर?
यांना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेत त्यांचं मंजूर यादीत नाव होतं, तर त्यांना ग्रामपंचायत कार्यालयाने हे व्यक्ती मयत आहेत म्हणून असं पत्र दिलं आहे, त्यानुसार त्याचं नाव डिलीट करण्यात आलं आहे. आम्ही आता पंचायत समिती प्रांगणात त्याला दात मागायला आलो. आता पुढील कारवाई काय करतील ते पंचायत समिती वर आमची अपेक्षा आहे मोठ्या मनानं. असे जर जित्या व्यक्तीला मयत घोषित करत असेल तर आम्ही त्याला एकच म्हणतो की त्याचं मृत्यू प्रमाणपत्र द्या, नाहीतर घर द्या, एकच मागणीसाठी आम्ही ठाम आहोत.